नमस्कार मित्रांनो, साधी माणसं ह्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो की सत्या डॉक्टर बनून आलेला आहे आणि आता देविकाचं सगळं पितळ उघडं पाडणार आहे. त्यामध्ये सत्या बोलत असतो, काही नाही, हिला आता ना चांगलं दणदणीत काम द्या म्हणजे सणसणीत बरी होईल. तर यावरती पंकज बोलतो, काय डॉक्टर काय बोलताय तुम्ही, तिला ताप आहे. यावरती डॉक्टर बोलतो, डॉक्टर कोण आहे, तू आहेस का मी आहेस? तर यावरती पंकज बोलतो, हो तुम्हीच आहेस. शिकला आहेस का तो? तर यावरती पंकज बोलतो, हो शिकलो ना, मी एम बी ए आहे. तर यावरती डॉक्टर बोलतो, तू एम बी ए आहेस, मग मी कोण आहे तुला माहिती आहे का, मी एम बी बी एस आहे असं म्हणतो. यावरती मात्र देविका विचार करत असते, काय या म्हाताऱ्याला काय म्हातार चालायला लागलं का काय कोणाच्या डॉक्टरला, ह्याला तर आता पैसेच देणार नाही, त्या सोनालीला पण बघतेच मी आता. तर डॉक्टर बोलत असतो, कसं आहे, शरीर चालू राहिलं पाहिजे, शरीर चालू राहिलं की ताप जातो, नुसती वृत्ती चालू असून चालत नाही असं बोलतो. आणि डॉक्टर पंकज हात हातात घेऊन बोलतो, अभिनंदन, तू एम बी ए आहेस ना, मग मी एम बी बी एस आहे असं बोलून त्याचा हात वाकडं करतो आणि पंकज आता शांत बसतो. त्यावरती तो आता काही बोलत नाही. आता डॉक्टरांनी सांगितलेलं असतं, हिला पटपट कामं द्या म्हणजे चटचट बरी होईल असं बोलतो. आता देविकाला मात्र काही बोलायला उपाय नसतो. आता या डॉक्टरसमोर बोलायचं तर काय, त्याला सांगितलं होतं बोलायला काय आणि करतोय काय, अशी देविकाची गंमत होऊन बसली होती. आता पंकजच्या हात मुरगळल्यामुळे पंकज तोंड वाकडं करून बसलेला असतो. त्यावरती पंकज एवढंच म्हणलेला असतो की काही नाही, माझं म्हणणं एवढंच आहे, तुला त्रास होतोय, मग तुम्ही कामाला लावून अजून का त्रास देताय? तर त्यावेळी जे जोक केला असतो डॉक्टरनी की नुसती शरीर चालू राहिलं पाहिजे, वृत्ती चालू असून चालत नाही. तर यावरती निरूपा बोलते, डॉक्टर काय पण काय बोलताय? तर डॉक्टर बोलतो, काय नाही, जरासं वातावरण हलकं केलं, टाईट होतं ना वातावरण. तर देविकाला बोलतो, काय देविका करशील ना तू आता कामं, उठशील ना? तर देविका बोलते, डॉक्टर खरंच मला खूप बॉडी पेन होतं आहे, मला खूप त्रास होतो आहे, मला उठताही येत नाही, कामही काही करता येत नाही. तर यावरती डॉक्टर बोलतो, ठीक आहे, आता याच्यावरती माझ्याकडे एक उपाय आहे. तर पंकज बोलतो, काय करायचं? तर डॉक्टर बोलतो, काय नाही, आपण तिला इंजेक्शन देऊ म्हणजे ती बरी होईल लवकर आणि पटापटा कामं करू लागेल असं डॉक्टर त्यावरती बोलतो. त्यानंतर देविका विचार करत असते, ह्या असा का करायला लागला आहे, मी सांगितलं होतं तो डॉक्टर बहुतेक आलेलाच नाही, हा काय तो उलटंच करायला लागले, मला काय समजेना आता मी काय करू. कारण की आता देविका इंजेक्शनसाठी खूप भिलेली असते, तिला इंजेक्शन मात्र ते घ्यायचं नसतं, पण आता ती लवकर बरी होणार या अर्थाने पंकजबरोबर आपला खुश झालेला असतो. पण पंकज बोलत असतो, डॉक्टर तिला असं करा ना, गोळ्या द्या तुम्ही, इंजेक्शनची तिला खूप भीती वाटते. कारण की इंजेक्शन एवढं मोठं पाहून देविका मात्र भिलेली असते आणि ती बोलते पंकजला, पंकज तू सांग ना बेबी की मला टॅबलेट्स द्यायला, मला इंजेक्शन नको आहे. तर यावरती डॉक्टर बोलतो, ताप मोठा आहे म्हणल्यावर इंजेक्शन पण मोठंच द्यायला पाहिजे ना, त्याशिवाय कसा जाणार ताप. नाहीतर एक काम करा तुम्ही, तिला खूप बरं वाटत नाही, ताप मोठा आहे, तुमच्या ना पा नातेवाईकांना बोलवून घ्या, नाहीतर परत असं व्हायचं की वेळ निघून गेली. तर यावरती निरूपा बोलते, काय बोलताय हे डॉक्टर, असं कसं बोलताय तुम्ही. तर यावरती डॉक्टर बोलतो, काय नाही, जोकिंग केलं जरासं, बाकी काय नाही, घ्या इंजेक्शन घेतल्यानंतर चटा चटाचटा ते उठणार आहे बघा, बाकी काही काळजी करू नका. आणि तो इतकं मोठं भलं मोठं इंजेक्शन घेतो. ते इंजेक्शन बघून आता देविका खूपच भिलेली असते, एवढं मोठं इंजेक्शन मला नाही घ्यायचं बेबी हे इंजेक्शन, तू सांग ना डॉक्टरना. त्या डॉक्टरांना पंकज सांगत असतो, डॉक्टर नको हे इंजेक्शन खूप मोठं आहे, एवढं मोठं का देताय तुम्ही इंजेक्शन. तर सत्या जो करतो, ताप मोठा आहे म्हणजे इंजेक्शन पण मोठं असणार ना, आणि तू त्याच्यावरती खूप प्रेम करतो ना म्हणून तुला वाईट वाटते का, असं सत्या बोलत असतो. तर यावरती पंकज बोलतो, काय नाही थोडंसं कमी द्या इंजेक्शन. तर त्यावरती डॉक्टर बोलतो, एक काम कर, ह्यातलं ना अर्धं तुला इंजेक्शन देतो आणि अर्धं तिला देतो, म्हणजे तिला बरं वाटेल, तुझं प्रेम आहे ना तिच्यावरती. मग आपला पंकज बोलतो, नको नको तिचं तिला द्या इंजेक्शन, असं बोलतो. त्यानंतर आता तिला इंजेक्शन घ्यायसाठी सगळ्यांनी घेतलेलं असतं. आता असं देविका खूप भिलेली असते की मला हे इंजेक्शन तर घ्यायचं नाही, आता मी हे नाटक केलेलं सगळं उघडच येते का काय काय माहिती, असं बोलत असतं. तर त्यानंतर सत्या बोलतो, चला तिला धरा आता पटकन, तिचा हातपाय धरा. तर यावरती पंकजला बोलतो, चला तुम्ही हात धरा. नंतर आजीला बोलवतो, आजी या तुम्ही, चला तिचा पाय धरा, असं बोलत असतो. आता मी इंजेक्शन देतो, पण इंजेक्शन देण्याआधी तो काय करतो, एक भांडं द्या म्हणतो, वाटी द्या म्हणतो. वाटी दिल्यानंतर पंकज मात्र एक छोटं पातेलं देतो. त्यावरती डॉक्टर बोलतो, शिकलायस नव्ह का तू, मग काय वाटी दे म्हणल्यानं काय देतोस तो. त्यानंतर तो एक वाटी देतो आणि त्या वाटीतलं पाणी इंजेक्शनमध्ये भरतो. नंतर इंजेक्शनची बाटली असते छोटी, तो हलवत असतो आणि सगळे मात्र बघत असतात, कारण इंजेक्शनची बाटली हल हलवते का काय करते, कारण त्याला ती बाटलीच नीट हलवता येत नसते. तर यावरती सत्या बोलतो, काय नाही औषध हलवतं आहे, ह्याच्यावरती लिहिलं ना का शेक वेल बिफोर यूज, म्हणून ते हलवतं आहे असं बोलतो. आणि त्यानंतर त्या बाटलीत इंज इंज औषध त्या इंजेक्शनमध्ये भरतो. आता मात्र ते इंजेक्शन पाहून आता देविका खूप भिलेली असते की आता खरंच मला इंजेक्शन बसणार का काय, आता मी ह्यातून कशी बाहेर पडेन याचा ती विचार करत असते. आणि आता सत्याचे बाबाही पाहत असतात की डॉक्टर आहे का काय आहे, तिला नीट औषधी त्यातून बाहेर काढता येत नाही. तर देविका बोलत असते की मला इंजेक्शन नको आहे. तर डॉक्टर बोलतो, असं कसं, एकदा इंजेक्शनमध्ये औषध चढलं की ते टोचल्याशिवाय बाहेर येत नाही आणि त्याच्यावर काही पर्याय नाही आता. आणि आता ते इंजेक्शन असं धरलेलं असतं, जसं की आपण म्हशीला मिर मारतो मग इंजेक्शन तसं धरलेलं असतं. त्यानंतर तो सत्या बोलतो, पंकजला बोलतो, चल तू तिचा हात धर, ओ आजी या तुम्ही पटकन तिचं पाय धरा असं बोलतो. आणि मी तिचा गळा धरतो. गळा धरतो म्हणल्यानंतर मात्र सगळे म्हणतात, काय म्हणताय डॉक्टर, काय बोलताय काय तुम्हाला कळतंय का? तर यावरती डॉक्टर बोलतो, काय नाही, ओरडली बिरडली तर गळ्यातून आवाज यायला नको ना, म्हणून म्हणलं मी गळा धरतो, जस्ट जोकिंग केलं मी असं म्हणतो. त्यानंतर आता तिला इंजेक्शन द्यायसाठी घेतलेलं असतं आणि निरोपाही भिलेली असते, कारण की एवढं मोठं इंजेक्शन द्यायचं चाललं आहे आणि डॉक्टर काय तर हा विचित्रच बोलतो.
त्यामुळे तिलाही खूप भीती वाटलेली असते. तेवढ्यातच आता तिचे धरायचं चाललेलं असतं. पण आता देविका बोलत असते, नको नको मला इंजेक्शन नको आहे, मला इंजेक्शन नको आहे, मला नको आहे इंजेक्शन असं बोलत असते. आणि भीतीपोटी मात्र ती खरं बोलून जाते की मला नाही ताप आलेला, मी तापाचं नाटक केलं आहे, मला इंजेक्शन नको आहे, मला खरंच ताप आलं नाही, असं ती मात्र आता खरी बोलली आहे. आणि तिचंही खरं बोलून मात्र आता सगळे मात्र शॉक झालेले आहेत. यापैकी आजीला वगैरे माहीत होतंच शेवटी की सत्यानं सांगितलं होतं. आता हिचं खरं बाहेर पडलं हे आता आजीलाही खूप आनंद झाला आहे. आणि देविकाच्या लक्षातही आलं नाही की आपण भीतीपोटी खरं बोलून गेलो आहोत. बोलून गेल्यानंतर तिच्या लक्षात येतं की आपण तर बोलून बसलो की मला ताप आलेला नाही, मी नाटक केलं. हे ऐकून आता मात्र खूप निरोपा राग आलेला आहे. निरोपा बोलली, काय बोललीस तू, नाटक केलंस तू, मला फसवलंस तू, मला सांगितलं नाहीस तू, अशी निरूपा बोलत असते. आणि पंकजही आता तिच्याकडे पाहत असतो की खरंच हिनं असं कशाला नाटक करायचं होतं, काय गरज होती का नाटक करण्याची. त्यावर ते आता निरूपा बोलते, पट एकतर तुझ्या घरचं कोण आलं नाही हां, आणि त्यात ही नाटक करत बसलेस तू, परदेशी उठायचं आणि बॅग भरायची आणि वाटेला लागायचं, घरातून बाहेर व्हायचं असं बोलत असते. तर आजी निरो निरोपाला अजून खजील करते आणि बोलते, ए निरोपा, बघितलंस का तुझी सून कसली आहे, तुझ्याशी खोटं बोलते, तू तुझ्यासाठी तिच्यासाठी एवढं करतेस आणि हे बघ तुझ्याशी कशी वागते असे बोलते. आता मात्र देविकानं मान खाली घातलेली असते, कारण तिच्याकडे बोलण्यासाठी काहीच उत्तर नसतं. तिनं जी केलं आहे त्यावरती आता मात्र तिच्यावरती सगळे चिडणार हे तिला माहीत असतं. आता सत्या मात्र बोलतो, चला मी निघतो, आता काही माझी इथं गरज नाही, ताप वगैरे काही नाही म्हणल्यानंतर तो निघण्यासाठी येतो. तिथून आता निरूपा तर रागाने निघून गेली असते. पण सत्याचे पप्पा म्हणतात त्याला, थांबा डॉक्टर, तुम्ही चाललाय कुठं, तुमचं अजून पैसे द्यायचे आहे. तर डॉक्टर म्हणतो, नको नको, पैसे बिशे काय नको, इंजेक्शन दिलं नाही काय नाही. तर त्यावरती सत्याचे बाबा म्हणतात, चला चहा पाणी तर घ्या, चला तुम्हाला चहा पाणी देतो. तर त्यावरती सत्या म्हणत असतो, नको मला नको आहे चहा पाणी, माझ्या पोटात सकाळपासून काय नाही, मला काय आता खायचं नाही. म्हणजे सत्याच्या बाबांना बहुतेक तो डाऊट आलेला असतो की हा सत्या आहे म्हणून ते काय त्याला तिथून जाऊनच देत नाहीत आणि जबरदस्त हाताला धरून बाहेर नेतात. त्यानंतर आजी सगळं झाल्यानंतर बोलते देविकाला, झालं ना तुझं नाटक, नाटक केलंस ना तू, आता ताप उतरला नाही, परदेशी उठायचं आणि स्वयंपाकाला लागायचं, हे नाटकं आता बंद करायचं असं आजी तिला रागात बोलते. आणि आता आजी ही तिथून निघून गेलेली असते. मग आता हे दोघेच आता रूममध्ये असतात. इकडे आता आपण हॉलमध्ये पाहतो तर सत्याला चहा पाणीसाठी थांबवलेलं असतं आणि डॉक्टरांना विचारत असतं. सत्याचे बाबा विचारतात, डॉक्टर तुम्ही कशा कशावरती उपचार करता, तुमची उपचार करायची पद्धत हीच आहे का? तर सत्या बोलतो, कसली पद्धत? तर यावरती सत्याचे बाबा बोलतो, हेच की काय झालं की उठा, काम करा, शरीराची हालचाल करा. तर सत्या बोलतो, ही पद्धत आमच्या माझ्या आजोबा पंजोबापासून चालत आली, मग तुम्ही विचार करा किती जुनी पद्धत आहे. तर सत्याचे बाबा बोलतात, मग तुम्ही कशा कशावरचे डॉक्टर आहात? तर त्यावरती तो बोलतो, इंजिन दुरुस्त करणे, काय चाकातमध्ये काय झालं असेल, ऑइल बदलिंग काय असेल तर असं. तर यावरती मीरा पाहत असते, हे काय बोलायला लागलेत आता.
तर यावरती सत्याचे बाबा म्हणतात म्हणजे काय, मला समजलं हे सगळं गाडीचं कसं सांगताय तुम्ही. तर यावरती सत्या बोलता हो काय ना, म्हणजे माणूस शरीर हे सुद्धा एक गाडीसारखी वाहनासारखंच आहे ना, त्याच्या अधूनमधून ऑइल बदली केली पाहिजे, इंजिन बदली केली पाहिजे. त्यावरती मग आता सत्याचे बाबा हसतात आणि म्हणतात खरंच तुम्ही माझ्या मुलाला भेटायला पाहिजे होतं, त्याचे तुमचे विचार एकसारखेच आहेत. हे ऐकल्यानंतर मात्र सत्या जरा शांत बसलेला आहे. आता बाबांना डाऊट येतोय काय अशा ह्याच्यामध्ये तो असतो. त्यानंतर सत्याचे बाबा विचारतात बरं तुमचं क्लिनिक तर कुठं आहे? तर त्यावरती सत्या सांगतो, तो ॲड्रेस सांगतो. ॲड्रेस सांगताना सगळं ना लक्ष्मी निवास आहे ना आपला लक्ष्मी रोड, तिथून डावीकडे जा उघडी जा असं करतो आणि मीराच्या घरातल्यांच्या सगळ्या फॅमिलींची नावं घेतो. त्यावरती मीरा बोलत असते ह्यांनी ना ॲड्रेस सांगता सांगता माझ्या ग माहेरच्यांची सगळी नावं घेऊन टाकली आहेत. आता मात्र सत्याच्या बाबांना डाऊट आलेला असतो आणि त्याचं बोलणंही वाटत असतं. बरं ते म्हणते बरं तुमचं डॉक्टर नाव तरी काय आहे? तर तो असा सत्या बोलणार परत फिरवतो आणि सतार म्हणतो. तर डॉक्टरला सत्या बोलतो सतार नाव आहे माझं. तर त्याचे बाबा म्हणतात काय नाव, सतार आहे हो. तर बोलतो काय नाही, कसं आहे माहिती आहे का, माझ्या आजीला का नाही सगळ्यांची वाजवायची खूप हौस आहे. तर ते बघितल्यानंतर आजी माता त्याच्याकडे रागानं बोलते. तर त्यावरती सत्याचे बाबा म्हणतात वाजवायची हौस आहे म्हणजे काय? तर सत्या बोलतो अहो तिला वाजवायची हौस आहे म्हणजे तिला ना वाद्य वाजवायची हौस आहे, मग तिला सतार खूप आवडतं म्हणून तिनं माझं नाव सतार ठेवलं. तर यावरती सत्याचे बाबा म्हणतात हो का, हो. मग आता मग तो काय नाही, मग तिनं नाव ठेवलं, आता आपण काय करायचं ना, आता काय बदला येतं का? आणि माझ्या बाबांचं नाव आहे तंबोरा. तर त्यावरती सत्याचे बाबा म्हणतात काय नाव तंबोरा? तर बोलतो सत्या हो माझं पूर्ण नाव आहे सत्तार तंबोरा गोडबोले. हे सगळं ऐकल्यानंतर मात्र सगळे हसायला लागतात, हे कसलं नाव आहे याचं पूर्ण. आता आजीलाही खूप हसवलं असतं कारण की सत्या जरा जास्तच ओव्हर ॲक्टिंग चाललेली असते. त्यानंतर सत्या बोलतो की खरंच मा माझं मी डॉक्टर की कशात केली तुम्हाला माहिती आहे का, मी लो केसापासून नखापर्यंतचा डॉक्टर आहे, अगदी डोळं बदलण्यापासून गुडघ्याच्या वाट्या बदलण्यापासून सगळी कामं मी करतो, सगळं मला जमतं. तर यावरती सत्याचे बाबा बोलतात भारी आहे की सगळं तुम्हाला जमतं आहे, सगळ्या गोष्टी करतात ना तुम्ही. आता मीरा खरंच हसत असते, खरंच ह्यांना आता जरा जास्त चाललं आहे, खूपच बोलायला लागले आहेत असं तर मीराला वाटत असतं. पण आता त्याचे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर बाबांच्या त्याला द्यावे लागत असतात आणि बाबा मात्र त्याला खोचक प्रश्न विचारत असतात आणि त्याला उत्तर तर द्यावेच लागत असतात, पण त्याचं बोलणं मात्र सगळ्यांना खूप छान वाटत असतं आणि सगळे त्यावरती हसत असतात. आणि सत्या आता बोलत असतो काही नाही, माझी आजी आहे ना तिला माझं नाव खूप आवडतं म्हणून मी ते नाव ठेवलेलं आहे, मी काय नाव बदललेलं नाही. तर आजीकडे चष्म्यातून खाली बघत असतो. आता सत्याचे बाबा म्हणतात बरं ठीक आहे डॉक्टर, मग आता तुम्हाला इथून पुढे सारखं बोलवावं लागेल ना, काय तुम्ही सगळ्या ह्याच्यावरचे डॉक्टर आहात म्हणल्यानंतर काय हरकत आहे ना तुम्हाला सारखं बोलवायला, तुम्ही केसापासून नखापर्यंत सगळं दुरुस्त करता आणि तुमची कामाची पद्धत पण भारी आहे ना, औषधं देण्यापेक्षा काम करा, उठून काम करा हे सांगत असता.
त्यावरती मात्र सगळे हसत असतात आणि सत्याच्या बाबांना मात्र त्याचं नाव ऐकून खूपच हसू आलेलं असतं. हे कसलं नाव आणि त्याने माझं नाव तंबोरा ठेवलं आहे, कारण की सत्याच्या बाबांच्या लक्षात आलेलं असतं की हा सत्याचा आहे. आणि तो बोलतो, हो शाने खुळ्यांना शानी करता का, आणि मग शाण्यांना खुळं करायला आलायस का तू इथं, असं तो मनातल्या मनात बोलत असतो. सत्या मात्र आता विषय बदलत असतो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये वेगळं काही तर बोलण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याला आता इथून खरंच निघून जायचं असतं. पण त्याचे वडील मात्र त्याला काही ना काही प्रश्न विचारून तिथेच रुजवून ठेवत असतात आणि आता त्यांच्याकडे बोलण्यासाठी भरपूर प्रश्न आलेले असतात. ते बोलतात, आता थांब, ह्याचं कसं ह्याला तर खऱ्या रूपात आणायचं ते पाहतोच. त्यानंतर मीरा त्याला चहा देते आणि तो चहा पितो आणि चहा पीत पीत खूप म्हणतो, खरंच खूप छान चहा आहे असं बोलत असतो. चहा हातामध्ये घेतो आणि चहा पिऊन झाल्यानंतर मात्र मीराकडे पाहत असतो आणि निरूपा मात्र डोक्यामध्ये काहीतरी विचारून घेऊन बसलेली असते की खरंच हिनं कशाला नाटक केलं, आता सगळं मग ते चेष्टा करत राहणार माझी ह्या विचारात असते. आणि तो चहा पितो आणि सत्या चहा पिऊन झाल्यानंतर खरंच खूप छान आहे धूमकेतू, असं धूमकेतू हा म्हणल्यानंतर मात्र आता सगळे शॉक होतात. आता धू हा चुकून बोलून गेलेला असतो, कारण सवयीनुसार त्याला सारखं धूमकेतू म्हणायची सवय असते. आजी मात्र आता म्हणते, बापरे सत्या आता आलं की उघडी सगळं. आता हा धूमकेतू बोलला आहे म्हणल्यानंतर बाकीचे निरोपा वगैरे म्हणतात, काय काय म्हणला तू, काय म्हणलं डॉक्टर तुम्ही? तर तो पटकन लगबगीनं आपलं आता लक्षात यायच्या आधी बॅग उचलून पळण्याचा प्रयत्न करतो. तर निरोपा बोलते, थांबा डॉक्टर, काय म्हणला तुम्ही, आम्हाला काय तर वेगळंच ऐकलं, धूमकेतू असं काय बोलला का काय तुम्ही? तर यावरती तर डॉक्टर बॅग उचलून पळून जाण्याचा प्रयत्न करतात. तर त्याचे वडील पाठीमागून सत्यजित हाक मारतात आणि ह्याच्या लक्षात येत नाही, तो ओ म्हणतो. ओ म्हणल्यानंतर मात्र आता तो पाठीमागे वळून पाहतो, आता खरंच बाबांना कळायला आहे, आता मी काय बोलणार आहे. तर यावरती सत्याचे बाबा होतात, काय काय म्हणालास तू, माझं नाव काय तू ठेवलंस, तंबोरा? असं बोलल्यानंतर मात्र सगळे हसायला लागतात आणि निरोपा बोलते, सत्या हे तू केलेस, तुझं नाटक होतं हे, असं बोलून रागाने तिथून निरोपा निघून जाते. आणि मात्र सत्याचे बाबा, आजी आणि मीरा हसायला लागतात, कारण की त्यांना सत्याचं नाटक खूप आवडलेलं असतं आणि तंबोरा म्हणलेलाचा शब्द तर त्याला सत्याच्या बाबांना खूप आवडलेला असतो, त्यामुळे ते तिची चेष्टा करतात आणि त्याला काहीही बोलत नाहीत. आता मात्र निरोपाला सगळं समजलेलं आहे. तिला खूप रागा रागाच्या भरात ती आता देविकाच्या रूममध्ये गेली आहे आणि देविकाला बोलते, ए देविका, तुझ्यामुळे बघ तर सत्या माझी चेष्टा करायला लागला आहे. तर ते देविका बोलते, म्हणजे? तर बोलतो, तो डॉक्टर दुसरा तिसरा कोणी नसून तर सत्या होता. सत्याला आधीपासून माहीत होतं तू नाटक करतेस, त्यानं आधीच ओळखलं होतं, म्हणून तो डॉक्टर बनून आला आणि त्याने माझी चेष्टा केली, हे सगळं तुझ्यामुळे होते. तर पंकज बोलतो, काय सत्या होता तो? तर यावरती ते निरोपा बोलते, हो आता ना पडदिशी कामाला लागायचं, मला काही सांगायचं नाही, पटकन आवरून बाहेर येऊन कामाला लाग. यावरती पंकज बोलतो, आई तिला खूप ताप आहे, तिचं एवढं दुखते तरी तू अशी का करायला लागली आहेस, अशी का वागतेस आमच्यावरती? तर यावरती निरोपा बोलते, तुला लई काळजी असेल ना त्याची, मग एक काम कर, तिला विश्रांती करून दे, तिच्या वाटणीची कामं तू कर. तर यावरती पंकज बोलतो, आई अशी कशी बोलतेस तू, मी करू कामं, आमच्याशी अशी का वागत आहेस? तर निरोपा बोलते, हे बघा मी तुमच्याशी अशी का वागत आहे तुम्हाला चांगलंच माहीत आहे, त्यामुळे मला विचारायचं नाही, जे सांगितले कामं ते करायचे.
आता देविका विचार करते, करायला गेली एक आणि भलतं झालं भलतं एक. आता काही करून मला ना कोणतरी माझ्या घरातला माणूस आणलाच पाहिजे, नातेवाईक आणलाच पाहिजे, नाहीतर ही बाई काही मला सोडणार नाही. कारण की निरूपाने जाताना सांगितलं असतं, काही करून तुझ्या आता घरचं कोण आलं नाही तर मी तुला बॅग भरून वाटायला लागायला सांगितलं आहे, हे तुझ्या लक्षात आहे का? आता निरूपा खूप चिडलेली आहे, कारण तिच्यामुळं देविकामुळे सत्याने तिची चेष्टा केली आहे आणि आता तिला खूप राग आलेला आहे. आता पंकज बोलत असतो, आई नको ना असं करू, असं आमच्याशी वागू नकोस ना, तू अशी का करत आहेस, असं तोंड वाकडं करून बोलत असतो. पण आई मात्र त्याचंही काही ऐकत नाही, बोलते तुला जर बायकोचा लय पुळका असेल तर तिच्या वाटणीची तू कामं कर, मला सांगायचं नाही, जे सांगितले ते करायचं, एवढं लक्षात ठेवायचं, असं रागाने बोलते आई आणि तिथून निघून जाते. आता देविका पुढे मात्र काहीच पर्याय नाही, एकतर आपल्याला घरचं नातेवाईक कोणतं आणलंच पाहिजे, नाहीतर ही कामं अजून जास्त लागत राहणार, ही बाई काही मला सोडणार नाही, असा ती मनातल्या मनात विचार करत असते. आता काय करू आणि मी आणू तरी कोणाला ह्या विचारामध्ये ती असते. काही करून तिला आता तिचं कोणतं नातेवाईक आणणं गरजेचंच असतं. त्यानंतर आता पंकजही तिथून रागाने निघून जातो. बघ तू आता तुझं तू काय करायचं, तू हे नाटक करत बसतीस आणि माझ्या अंगलटी सगळं येतं, असं बोलतो आणि पंकजही तिथून निघून जातो. आता नंतर आपण पाहतो इथे निरूपा सोफ्यावरती बसलेली असते आणि देविका काम आवरून आलेली असते जांभ्यात. तर यावरती निरूपा मोबाईल ठेवते, बोलते, ए देविका निघालीस कुठं? संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची आहे, मुळ्या मुळ्याची आपल्याला कोशिंबीर करायची आहे, पनीरची भाजी करायची आहे आणि उद्यासाठी छोले भिजत घालायचे आहे, पटपट कामावर जा. तर यावरती देविका बोलते, आई माझा आज खूप त्रास होतोय, माझं दुखतंय, नको ना आज. त्यावरती निरूपा बोलते, ही नाटकं मला सांगायची आहेत, जी नाटकं ना तुझ्याजवळ तू ठेव, सांगितलेली कामं पटापट करायची. आता जो ताप नाटकी करून ताप आणलास ना तो आता गेलाय ना. तर यावरती मात्र देविका शॉक झालेली असते आणि बोलत असते, आई माझ्याशी अशा का वागत आहेत, का बोलत आहेत, आता काही करून मला काही तर काम केलंच पाहिजे, नाहीतर हे आता माझ्याने डोकं खाणार. तर ती मनामध्ये विचार करत असते, जाते आणि मार्केटमधूनच येते, कारण की तिच्या सासूने सांगितलं असतं हे या सगळ्यासाठी मार्केटमध्ये जाऊन सामान घेऊन ये. त्यानंतर त्या मीराला हाक मारतात आणि मीराला बोलतात, बाहेर येताना ती सामानाची पिशवी घेऊन ये, तिला दे मार्केटमध्ये जाण्यासाठी, घेऊन येऊन दे सामान, आणि त्यानंतर जेवणाला लागून दे. आता हे डोक्यामध्ये विचार घेते, काही नाही आता मी बाहेर जाते मार्केटमध्ये आणि त्या चिकनवाल्यालाच घेऊन येते अंकल बनून, काही जरी झालं तर आता मला कोणतं नातेवाईक आणलाच पाहिजे. तेवढ्यातच मीरा तिथं येते आणि मीरा बोलते सासूबाईंना, सासूबाई खरंच ते जरी नाटक करून तिनं ताप आणला असता तर ताप तर तिला आला होताच ना, तिला वाय तिचं अंग दुखत असेल, राहून दे मी आजचं सगळं काम करेन, असं आवरेन, असं बोलते. तर यावरती देविका मीरावरती चिडते आणि बोलते, कशाला नाटकं करतेस तू, काही गरज नाही, माझं मी करेन, मला ताप आला असला तरी माझं मी करेन, असं बोलून तिच्या हातातली पिशवी हिसकावून घेते आणि मार्केटमध्ये जाण्यासाठी निघते.
कारण की तिला मार्केटला जायचं असतं, ते कामापेक्षाही कोणतं काही तर नियोजन करून कोणतं माणूस आपल्या घरी आणायचा आहे, आपलं नातेवाईक म्हणून, हेच तिच्या डोक्यामध्ये विचार असतो. हे मात्र आता मीराच्या लक्षात आलेलं असतं, कारण की ती झपाट्याने एवढ्या पिशवी ओढून घेते आणि जाताना म्हणते, असू दे कितीही माझं दुखून दे, काही होऊन दे, पण आईने सांगितले म्हणल्यावर मी ते करणारच, आईंचा शब्द मी मोडणार नाही अशी बोलत असते. हे मात्र आता निरूपा तिच्याने रागाने पाहत बघत असते, कारण की तिला माहीत असतं शब्द मोडणार नाही म्हणते, सगळं खोटं बोलून सगळं माझ्यावरती उलटं पाडते असं निरूपा मनामध्ये विचार करत असते. आता मीराच्या लक्षात आला होतं की एवढ्या झपाट्याने पिशवी घेऊन गेली, नक्कीच हिची काय तर आता दुसरं भानगड चालली आहे असं वाटतं, हिच्या डोक्यात काय तर आहे म्हणूनच ती इथून आता पिशवी घेऊन गेली आहे मार्केटमध्ये. निरूपाच्या काही ती लक्षात आले नसतं, परत ती मोबाईल पाहत बसलेली असते. आता आपण मीराच्या लक्षात आल्यामुळे आता मीरा नक्की सत्याला हे सांगणार की असं काही तर वेगळं आहे की आता देविका करायचा प्रयत्न करत आहे, तेवढ्या झपाट्याने गेली, आता तिच्या डोक्यामध्ये काही तर वेगळं शिरत आहे. आता नक्कीच आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळत आहे की आता आला आहे कोण, देविकाचा अंकल स्टाईलमध्ये कोण तो आहे आपल्याला चांगलाच माहीत आहे. यावरती सत्यानं विचारलं असतं देविकाला की कोण हा तुझा अंकल आहे का काय, असला कसला तुझा अंकल येतोय, फॉरेनवरनं येणारा अंकल कसला तर आहे बघू तर. तेवढ्यातच आला आहे तिचा फॉरेनवरचा अंकल, तर दुसरा तिसरा कोण नसून चिकनवाला आहे हे आपल्याला माहीतच आहे. आणि तो बोलतो हॅलो बेबी, तर हॅलो अंकल तू कशी आहेस असं बोलून तिला मिठी मारतो. आणि तेवढ्यातच गंमत काय होणार आहे, खिट खिडकीमध्ये एक कोंबडी येणार आहे. खिट कोंबडी पाहिल्यानंतर मात्र चिकनवाल्याची काय अवस्था होती आपल्याला माहिती आहे. आणि तो पळत पळत ती कोंबडी बघ पकडायला जाणार आहे. हे पाहून मात्र आता देविका खूप भेलेली आहे की आता माझं पितळ उघडं पडतंय काय. आता आपल्याला नक्कीच उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला लागेल की आता हा चिकनवाला कोंबडी पकडताना स्वतःच्या तोंडातून वेगळंच काय काढतोय काय, मी चिकन लवर आहे असं बोलून तर देविकाचं सगळं पितळ उघडं पाडणार आहे का. आता हे सत्या आणि मीराच्या लक्षात नक्कीच आलं आहे, कारण की मीरा सत्याला बोलते हा अंकल काय तर मला वेगळाच वाटत आहे. तर सत्या बोलतो काही नाही, याच्या तळागाळाशी गेलं पाहिजे, नक्की शोधून काढलं पाहिजे, अंकल आहे तर कोण, आलाय तर कुठून हा चिकन लवर. हे मात्र आता दोघांच्या लक्षात आलं आहे. नक्कीच आपण आता उद्याच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत की आता सत्या आणि मीरा ह्या अंकलची पोल कशी खोलणार आहे, देविका नक्कीच तोंडावर कशी पडणार आहे, हे नक्कीच आपण आता उद्याच्या एपिसोडमध्ये पाहू. हा एपिसोड इथं संपतो.